नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक मराठी घरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण म्हणजे भाऊबीज. हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र आणि अटूट नात्याचा प्रतीक आहे. यमराजाने आपली बहीण यमुना हिच्या घरी जाऊन तिचा पाहुणचार घेतला, तिला वरदान दिलं आणि तेव्हापासून हा दिवस यमद्वितीया किंवा भाऊबीज म्हणून साजरा केला जातो, अशी ही एक आख्यायिका आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये भाऊबीज ही कधी साजरी होणार आहे, तसेच भाऊबीजीचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्यानंतर भाऊबीजीला औक्षणामध्ये काय काय, औक्षणाचं ताट कसं करायचं, ही सर्व माहिती तसेच संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि यासोबतच बघा, जर बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय करावे आणि या सणाचं महत्त्व काय आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. चला बघा, भाऊबीज हा सण गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीला हा सण साजरा केला जातो. द्वितीय तिथीची सुरुवात बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी आठ वाजून सोळा मिनिटांनी होणार असून या तिथीची समाप्ती गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. तुम्हाला माहीत असेल तर भाऊबीजीला आपण यमद्वितीया असंही म्हणतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजेच अपमृत्यू टळवण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. तर भाऊबीजीच्या दिवशी शुभ मुहूर्त काय आहेत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. बघा, मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवसच शुभ आहे, त्यामुळे जमल्यास तुम्ही जे सांगितलेले शुभ वेळ आहेत त्या शुभ मुहूर्तावरच तुम्ही केलं तर अतिउत्तम आहे. नाही जमलं तर तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. शुभ मुहूर्त आपण पुढे जाणून घेऊया, पण त्या अगोदर बघा, आता एक सांगायचं, भाऊबीजीला जे यमतत्व असतं ना, जागृत प्रमाणात आपल्या पृथ्वी तला तलाव तलावावर जास्त प्रमाणात असतं, पण भाऊबीजेच्या दिवशी यमलहरी खूप सात्विक होऊन जातात. आणि जेव्हा बहीण भावाचं औक्षण करत असते तेव्हा प्रत्येक बहिणीमधल्या ज्या काही लहरी आहेत, प्रत्येक स्त्री ही देवी समान असते आणि तिच्यातील ज्या काही शक स्त्री शक्तीच्या लहरी आहेत त्या देवी तत्वाच्या लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि जे यमतत्व आहे ते एकदम सौम्य प्रमाणात असतं. म्हणून या दिवशी भावाचं औक्षण करणं महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. आता बघू बघा, आता भाऊबीजीची पुद्ध पद्धत कशी आहे, विधी काय आहे ते जाणून घेऊया. तर शास्त्रशुद्ध पद्धतीने जर तुम्हाला पाडव्याच्या पाडव्याला सांगितलं तो दिवस नवरा बायकोचा असतो, तसंच भाऊबीज हा बहीण भावाची आठवण उठ आठवण असते. तसेच उटणं लावून आंघोळ घालायची असते, अर्थात पूर्वेकडे तोंड करून आपल्याला भावाचं औक्षण करायचं आहे. औक्षण करताना भावाला पाटावर बसवायचं तर तर काय ते काय या दिवशी नव्या या दिवशी नव्याने सांगायची गरज नाही. या दिवशीसुद्धा आपण कुठल्या स्टीलचा तांब्याचा दिवा कुठलाही घेऊ नये. कणकेचा किंवा गव्हाच्या पिठाचा दिवा हा तयार करायचा असतो. पाटाभोवती छान रांगोळी काढायची किंवा तुम्ही छान आसन ठेवू शकता, बाजूला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर पूजेच्या ताटामध्ये बघा, मी परत सांगते, अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, सुपारी, नाणे, सोन्याचे काहीतरी एक वस्तू अंगठी म्हणून तुम्ही घेऊ शकता आणि मिठाई काय काहीतरी गोड पदार्थ, यासोबतच कणकेचा दिवा. जसं तुम्हाला सांगितलं त्या दिवाळीच्या सगळ्या दिव्यामध्ये कणकेच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा ज्यामध्ये मीठ नाही किंवा किंचित हळद टाकायची आहे आणि बहिणींनी पण ओवाळताना आसनावर उभं राहायचं आहे, तरच.
कळालं? कणकेच्या दिव्याने या दिवशी आपल्या भावाचं औक्षण करायचं आहे. तर या सगळ्यात पहिले भावाला ओवाळण्याच्या आधी तुम्हाला टोपी घालायची आहे, म्हणजे भावाला टोपी घालायची आहे किंवा डोक्यावर रुमाल घ्यायला सांगायचं आहे. बहिणीने उभं राहताना आसनावर उभं राहायचं आहे. सगळ्यात पहिले अष्टकपाळाला अष्टगंध, हळद, कुंकू, अक्षदा लावायची आहे. अक्षदा तांदळाचा एक तरी दाणा कपाळाला चिटकला पाहिजे. त्यानंतर बघा, भावाला तुम्हाला जे सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि सोनं जे आहे ते भावाच्या कपाळाला स्पर्श करायचं आहे. आपण जे कणकीचे दिवे ताटामध्ये ठेवलेले आहेत आणि ते तुम्ही साधा दिवा पण घेऊ शकता. त्यांच्या त्याच्यामध्ये आपल्याला भावाला ओवाळायचं आहे आणि यमदेवाला प्रार्थना करायची, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, ही प्रार्थना आपल्या भावासाठी तीन वेळा करायची आहे. तसेच माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे, त्यावर कधीही कुठलं संकट येऊ नये अशी प्रार्थना करावी. तसेच सगळ्यात महत्त्वाचं औक्षण झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि कर करदुडा आहे तो द्यायचा आहे. नारळ दुकानातून आणतो, तसंच नारळ घ्यायचं, सोलायचं नाही आणि त्यात त्याला वरती काळा किंवा लाल क करडो करदुडा बांधून भावाला द्यायचा आहे. आणि जो करदुडा आहे तो आपल्या भावाने कमरेला बांधायचा असतो. कुठली वाईट नजर, वाईट बाधा आपल्या भावाला येऊ नये म्हणून तो करदुडा द्यायची प प्रथा असते. आणि नारळ आहे तो तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण खाऊ शकता. बघा, या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून यमाचा दिवा देखील कणकेचा लावला जातो. बघा, ज्याप्रमाणे औक्षण करतो त्याच पद्धतीने करायचं आहे, फक्त आपल्याला येथे कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तर बघा, असा हा बहीण भावाचा सण आहे आणि बहीण मोठी असली तर भावाने पाया पडायच्या आणि भाऊ मोठा असेल तरीही बहिणीच्या पाया पडायच्या. तर काहीकडे वेगळीसुद्धा प्रथा असू शकते. भावाबरोबरच आपल्या वडिलांचं सुद्धा औक्षण करा. तुम्ही माहेरी गेल्यावर वडील असतात, काका असतात, बाबा असतात, त्यांचं सुद्धा तुम्ही औक्षण करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी कार्तिक शुद्ध यमद्वितीया असते, म्हणून आपण यमद्वितीया असं म्हणत असतो. हा दिवस भाऊबीज या नावाने प्रसिद्ध आहे, पण यमद्वितीया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण या दिवशी यम आपली बहीण यमुना यमुनाताईच्या घरी जेवायला गेला होता, म्हणून तो दिवसाला यमद्वितीया असंही नाव आहे. ही कथा पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता काहीचे प्रश्न असे असतात की आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही काय करायचं? ज्याला आपण चंद्र म्हणतो, तुम्ही चंद्राचं सुद्धा औक्षण करू शकता. चंद्राच्या प्रकाशाखाली आता चंद्र जर तुम्हाला दिसला तर अतिउत्तम, नाही दिसला तर संध्याकाळी संध्याकाळच्या दरम्यान तुम्ही चंद्राचं औक्षण करू शकता. आता जाणून घेऊया भाऊबीजेचा शुभ मुहूर्त. भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळून टिळा लावणं अत्यंत शुभ मानले जाते. भावाला टिळा लावण्याच्या म्हणजेच ओवाळण्याच्या अगोदर शुभ मुहूर्त गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हा असेल. त्यामुळे यावेळी बहिणींनी आपल्या भावांना ओवाळणे, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकता. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी अगदी तुमची मनापासून आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय स्वामी समर्थ.